पाथर्डीत गोरक्षक कार्यकर्त्यावर हल्ला, गोहत्येविरोधात जनआक्रोश मेळावा. गोहत्येच्या वाढत्या घटनांवर आवाज उठवणारे गोरक्षक कार्यकर्ते भारत लिपारे यांच्यावर पाथर्डी शहरात प्राणघातक हल्ला करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ आणि गोमांस विक्री तसेच अवैध कत्तलखान्यांविरोधात सकल हिंदू समाज पाथर्डी तालुका यांच्या वतीने आज सकाळी अजिंठा चौक येथे जनआक्रोश मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याला मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी उपस्थिती लावली. एक पीडित बंधू साथीला लाखो हिंदू या घोषवाक्याखाली गोहत्येविरोधात कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली. प्रमुख उपस्थिती हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज, हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे, माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर, माननीय आमदार संग्राम जगताप, माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले, माननीय आमदार मोनिकाताई राजळे, माननीय सागर बेन.
की छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. ज्या महाराष्ट्रामध्ये आपण 80% लोकसंख्येत हिंदू आहोत आणि 20% जिहादी मुसलमान.
जो काही आपल्या हिंदू बांधवावरती हल्ला झाला, यासाठी जमलेले सर्व हिंदू बांधव, आपल्या ह्या मोर्चाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज शास्त्री, आपल्या पाथर्डीच्या भाग्यविधेता आदरणीय आमदार मोनिकाताई राजळे, आपल्या रात्रंदिवस रस्त्यावर बसून गोमातेचं रक्षण करण्यासाठी काम करतो आणि त्याच्यावरती हे जिहादी येऊन त्याला 7-8 जण मिळून मारतात. हे मी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की आम्ही आता हे यावेळेस सहन केले, पुढच्या वेळेस आम्ही अजिबात सहन करणार नाही.
आणि पुढच्या वेळेस आम्ही कुठल्याच गोष्टी ऐकूनही घेणार नाही. आज केवळ आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालल्या पाहिजे आणि आम्ही पोलीस प्रशासनाचा मान ठेवतो आणि हे एक चांगलं वातावरण आपल्या तालुक्यामध्ये पाहिजे, त्याकरिता आपण सगळ्या सहकार्याच्या भूमिका ठेवतो. पण ते जर
कायदा केलेला आहे, त्या कायद्याचं काटेकोरपणे कसं पालन होईल आणि गो हत्या कुठल्याही प्रकारची एकही हत्या होणार नाही याची काळजी पोलिसांना घेण्याची आवश्यकता आहे. नाही, सरकारकडे आता मी मागणी अशी करणार आहे, गो हत्या बंदीचा जो 2015चा कायदा आलेला आहे त्याचं काटेकोरपणे पालन हे प्रशासनाने करण्याची आवश्यकता आहे. आणि एक नव्यानं जर परत कुणी गोहत्या केली तर जसा मनुष्याचा खून झाल्याच्या नंतर जशी कडक कारवाई ही कायद्यामध्ये आहे तशा पद्धतीची तरतूद ही गोहत्येच्या बाबतीमध्ये केली पाहिजे. गोहत्या केल्याच्या नंतर जन्मठेपेसारखी शिक्षेची तरतूद सरकारनं करावी अशा पद्धतीची मागणी मी या अधिवेशनामध्ये करणार आहे. आणि जो महाराष्ट्र अधिनियम प्राण्यांच्या बद्दलचा संरक्षणाचा कायदा 2015चा आहे त्याचं काटेकोर पालन हे सर्व प्रशासनानं केलं पाहिजे ही मागणी आमची सरकारला असणार आहे.
राज ठाकरे यांनी भेट झाली, काही नवीन समीकरण बघायला लागू शकतो.
तर देवाभाऊ यावरती बोलतील, मी तर स्वतः कार्यकर्ता आहे. भेट झाली असं आपल्या माध्यमातून कळत आहे, तर चांगली गोष्ट आहे. त्याच्यावरती भूमिका माननीय साहेब मांडतील.
दुसरं की नाना पटोले म्हणताय की जे आता सिंदूर युद्ध झालं, सिंदूर जे ऑपरेशन झालं ते कुठंतरी व्हिडिओ गेम होता आणि पाकिस्तानच्या आपल्या अमेरिकेच्या दबावानंतर ते बंद करणार.
बघा, नाना पटोले काय म्हणतायत आणि काँग्रेसमध्ये त्यांना किती महत्व आहे. खरं तर नानांनी जबाबदार आहे त्यांनी अशा विषयावरती बोलण्याची आवश्यकता जरी असली तरी ते जबाबदारीनं बोलण्याची गरज आहे, परंतु ते जबाबदारीनं बोलतेत असं मला अजिबात वाटत नाही. सिंदूरच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य भारतीयाच्या भावना तुम्ही समजावून घ्या. सर्वसामान्य भारतीय हे सरकारच्या सोबत ठामपणे उभे आहेत आणि पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त करणं हे पहिल्यांदा असं घडतंय. आणि आणखी सरकारच्या वतीने सांगितलेलं आहे की सिंदूर ऑपरेशन थांबलेलं नाही, म्हणजे पुढं काय पद्धतीची कारवाई होईल हे आपण बघणं हेच उचित आहे असं मला वाटतं.
निश्चित राज्य सरकारने देशाला सरकारसाठी कायदा झालेला आहे. गो हत्या किंवा गोवंश हत्या याच्यावरती पूर्णतः बंदी आहे, तरी देखील काही गर्दी मानायला तयार नाही. कायदा झुगारून गोहत्याचा वारंवार एक सत्र राज्यभर देशभर पाहायला मिळतं. पण याच्यावरती आता कुठेतरी जे गोरक्षक आहेत, जे स्वतः जसं आता गोमातेला आपण राष्ट्रमाते दर्जा दिला, राज्यमाते दर्जा दिला, तरी देखील कुठेतरी काही प्रवृत्ती थांबायला तयार नाही, म्हणून कुठेतरी थांबली पाहिजे. आणि याच्यातनं गोरक्षकांवरती होणारे हल्ले ही देखील संख्या सातत्याने आपल्या राज्यामध्ये वाढत असताना पाहिजे. तर याच्यावरती कुठेतरी कायदा झाला पाहिजे, त्याच्या माध्यमातून आपल्याला या गोमातेचं संरक्षण झालं पाहिजे. याच्याकरता कुठेतरी हे सगळं आज या पाथर्डी शहरामध्ये आमच्या सभा झाली आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये याच्यावरती आवाज उठवला पाहिजे.
व्हिडिओ गेम होता आणि अमेरिकेच्या
शेवटी आता नाना पटोले की आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यामध्ये करत असताना अशी वक्तव्य करणं आणि त्याच्याच विरोधामध्ये कुठेतरी एक विशिष्ट वर्ग हा जे त्यांचा मतदार आहे त्याला खुश करायचा, कारण तो मतदार त्यांचा आहे आणि तो पाकिस्तान विचाराचा मतदार, आणि म्हणून ते पाकिस्तानी विचाराचा, बांगलादेशी विचाराचा मतदार खुश करण्याचं काम पटोले साहेब करतात.
प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.